नमस्कार मित्रांनो, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. हा व्हिडिओ कुठल्या एखाद्या विषयावर नसणार आहे मित्रांनो. हा व्हिडिओ स्पेशली मराठी महाराष्ट्र आणि मराठी महाराष्ट्राच्या समूहातील तमाम 3 लाख सदस्यांचे आभार मानण्यासाठी आहे. मागील 4 वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये, म्हणजे या डिजिटल पत्रकारिता क्षेत्रामध्ये मी आहे. मागच्या 12 ते 15 वर्षांपासून मी या पत्रकारिता क्षेत्रात आहे. डोअर टू डोअर जाऊन पेपर टाकणारा माणूस आहे आणि त्याच्यानंतर डिजिटल युगाकडं वळत असताना काही नवीन करूयात यासाठीचं ध्येय मनाशी आणि उराशी बाळगून पुढे आलेला माणूस आहे. सोशल मीडियावर काही गोष्टी कशा कराव्या लागतात, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आणि या सगळ्या गोष्टींमध्ये टिकून कसं राहायचं यासाठीचे अनेक प्रयत्न अनेकजण करत असतात. मात्र टिकून राहायचं, सातत्य कसं बाळगायचं, सोशल मीडियावर या सगळ्या गोष्टी कशा करायच्या हे तुरळक काही लोकांना जमतं. काही लोक मध्येच दम तोडून किंवा मग मध्येच हार मानून मागे थांबतात. सर्वांना मला सांगायचं आहे की सोशल मीडियावर, डिजिटल मीडियावर कसं टिकायचं यासाठीचं सातत्य आणि तुम्हाला फार त्यासाठी वेळ द्यायला लागतो. तर मुळामध्ये पहिल्यांदाच मी मराठी महाराष्ट्राला 3 लाख सबस्क्रायबर मिळाल्याबद्दल तमाम त्या 3 लाख प्रेक्षकांचं आभार व्यक्त करणार आहे. हात जोडून त्यांना जे आहे ते नतमस्तक होणार आहे. त्याचं कारण असं आहे की मराठी महाराष्ट्राच्या बातमीदारीवर, मराठी महाराष्ट्रावर जे काही विश्वास 3 लाख लोकांनी दाखवला आहे त्यांचे मी विशेष आभार या मराठी महाराष्ट्राच्या विचार मंचावरून मांडणार आहे. या सगळ्या गोष्टी का मी करू शकलो आहे तर तुमच्या सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या प्रोत्साहनामुळे. ज्या तुमच्या कॉमेंट्स असतात, तुम्ही म्हणत असाल की कॉमेंट्स कुणी आमच्या वाचत नसेल, कदाचित संपादक किंवा मग मी तर वाचतच नसेल असं तुम्हाला वाटत असेल, मात्र मी प्रत्येक व्हिडिओवरच्या कमेंट्स वाचत असतो आणि त्या ज्या ज्या कॉमेंट्स कशा येतात त्या सगळ्यांना उत्तर देत असतो. मी वेगवेगळ्या माध्यमातून त्या कॉमेंट्सना उत्तर देत असतो. कॉमेंट करणारे लोक मला 99% ही माझ्या बाजूने असतात, अर्थात त्यांना माझे विषय आवडतात आणि काही लोक 1% असतील किंवा मग 4-5% असतील, ते माझ्या विरोधात असतील. कदाचित ते माझ्या समर्थनात असावेत असंही माझं काही म्हणणं नाही. कदाचित माझे त्यांना विषय आवडत नसतील किंवा मग त्यांच्या बाजूने आहेत किंवा मग त्यांच्या विरोधात असतील, अशामुळे ते माझ्या विरोधात जात असतील. आणि कदाचित काही लोकांनी मला चुकीचं समजलं असेल, त्यांचा गैरसमज होत असेल, म्हणजे त्यांचा माझ्या मनामध्ये काहीही राग नाही, त्यांच्या कॉमेंट्सबद्दलसुद्धा काही राग नाही. त्यांचे जे काही कॉमेंट्स असतात त्या मला काही सूचना करणाऱ्या असू शकतात, कदाचित माझ्या चुका काढून देणाऱ्या असतील, कदाचित मला त्यांच्या कॉमेंट्स वाचून काही सुधारणा करता येतात का हे सुद्धा मी पाहत असतो आणि त्यामुळे त्यांच्या कॉमेंट्सचा मला अजिबात राग येत नाही. जे काही लोक कोणाचे समर्थक असतील, ज्यांच्या समर्थकांच्या विरोधामध्ये मी काही बोललो असेल, काही एखादी बातमी दिली असेल, त्या बातमीच्या विरोधामध्ये काही लोक कॉमेंट्स करत असतील, तेही साहजिक आहे, मी त्यांचं ऐकून घेत असतो. त्यांच्या कॉमेंट्सचा राग धरण्याचं काही कारण नाही, कारण एखाद्याच्या समर्थकात मी जर बातमी केली, विरोधात बातमी केली, तर विरोधात बातमी करणारे लोक, ज्यांच्या विरोधात बातमी त्यांचे समर्थक नक्कीच मला आक्रमकपणे उत्तर देतील, काही कॉमेंट्स करतील, काही ट्रोल करतील. या ट्रोलिंगला मला सामोरं जाणं गरजेचं आहे, माझं ते कर्तव्य आहे. एखादा व्यक्ती मला फोन करून जाब विचारत असेल तर त्याचं उत्तरसुद्धा देणं माझं कर्तव्य आहे. या सगळ्या गोष्टी मला फार बारकाईनं करायला लागतात. काही चुकतही असतात, माणूस चुकीचा पुतळा आहे असं आपण नेहमी म्हणत असतो आणि चुका झाल्यानंतर त्या सुधारल्या पाहिजेत. आपण एक चूक झाकण्यासाठी अनेक चुका करत गेलो तर आपण स्वतः अडचणीमध्ये येऊ, अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टी करत असताना अनेक गोष्टी तुम्हाला अनेक कंगोरे पाहायला मिळतात, अनेक अडचणी येतात. सोशल मीडियावर, डिजिटल मीडियावर अनेक गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात, तिथून तुम्हाला काही शिकायला सुद्धा मिळत असतं. मात्र त्या शिकत असताना काही तुमच्याकडून चुकाही होत असतात. या सगळ्या गोष्टी मान्य करून ज्या 3 लाख लोकांनी मराठी महाराष्ट्राला सपोर्ट्स केलं त्यांचं म्हणजे मी फार हृदयातून त्यांचे आभार मानणार आहे, कारण त्यांच्या जीवावर मी आज इथे आहे. म्हणजे माझ्याकडे जी काही मांडणी आहे, माझ्याकडे जे काही काम आहे, त्या कामावर विश्वास ठेवला गेला आहे. मागच्या काळामध्ये अनेक संकटं आली, अनेक संकटं गेली. त्या संकटाच्या काळामध्ये सुद्धा एकही व्यक्ती मला सोडून गेलेला नाही या 3 लाख सबस्क्रायबरपैकी. त्यामुळे त्या सगळ्यांचे मला विशेष आभार मानायचे आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं सहकार्य तुम्ही राहू द्याल आणि मराठी महाराष्ट्राला काही सूचना असतील तर तुम्ही नक्की कळवा, काही गोष्टी तुम्हाला कळवायच्या असतील. खरं तर सगळ्यांच्याच प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकत नाही, सगळ्यांच्याच अपेक्षा मी पूर्ण करू शकत नाही. 3 लाखांचा संपर्क आहे, 3 लाखांचा समूह आहे आणि या सगळ्यांच्या अपेक्षा मी पूर्ण करू शकत नाही, कारण माझ्याकडे काही टीम वर्क नाही आहे. मी फार तोकडा आणि एकटा माणूस आहे. मला काही गोष्टी करण्यासाठी काही वेळ लागतो, काही इक्विपमेंट लागतात, काही बऱ्याचशा गोष्टी कमी पडतात आणि ज्या ज्या गोष्टी माझ्याकडे नाही आहेत त्या फार मोठ्या किमतीच्या असतील तर त्या मी घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे काही पूर्तता होऊ शकत नाही. एखादा विषय मुंबईपर्यंतचा असेल, पुण्याचा असेल, तिथपर्यंत मी जाऊ शकत नाही. सोर्सिंग असते. आता कॉपीराईटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. एखादा व्हिडिओ मी दुसऱ्याचा कोणाचा चालवू शकत नाही, कुणाला न्यायसुद्धा देऊ शकत नाही, कारण असतं कुटुंब असतं, कुटुंबामध्ये काही आजार, काही वेगवेगळ्या काही अडचणी असतात, काही समस्या असतात. या सगळ्या गोष्टी करून मला करायचं आहे. माझ्याकडे काही मोठ्या चॅनलसारख्या, सॅटेलाईटसारख्या किंवा मग इतर कुठल्या YouTube, social media, digital media चॅनलसारखं काही टीम वर्क नाही आहे की 10-10 माणसं ऑफिसमध्ये काम करतात, वेगवेगळ्या माणसांना वेगवेगळी कामं नेमून दिलेली असतात आणि ते ठराविकपणे आणि चांगल्या पद्धतीने ते काम करतात, असं माझ्याकडं नाही आहे. मी व्हिडिओ रेकॉर्ड, आता जो मी बसलो इथं, मी स्वतः कॅमेरा सुरू केलेला आहे आणि स्वतः मला कॅमेरा उठून बंद करायचा आहे, व्हिडिओ स्वतः एडिट करायचा आहे. कशा प्रकारे माझं तुम्ही जर ते मी कधीतरी दाखवेल माझा कसा हा स्टुडिओ आहे, अत्यंत साधा आणि छोटा स्टुडिओ आहे.
मीच व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो, मीच एडिटिंग करतो, मीच थंबनेल बनवतो, मीच त्याचं टायटल बनवतो. कधी कधी तुम्ही माझ्या टायटलमध्ये चुकाही झालेल्या पाहिल्या असतील, कधी कधी व्हिडिओमध्ये सुद्धा चुका झालेल्या पाहिल्या असतील. ते साहजिक आहे असं मी मानतो. तुम्हालाही कळलं पाहिजे म्हणून मी या गोष्टी तुम्हाला सांगतोय की सगळं A to Z म्हणजे एकापासून ते शून्यापर्यंत मलाच सगळं करायचं आहे. एपासून ते झेडपर्यंत मला सगळं करायचं आहे. रेकॉर्डिंग करायचं आहे, एडिट करायचं आहे, त्याचं थंबनेल बनवायचं आहे, टायटल बनवायचं आहे, हॅशटॅग्स लावायचे आहेत, व्हिडिओ शेअरिंग करायचं आहे. A to Z सगळ्या गोष्टी मलाच करायच्या आहेत. त्यामुळे काही चुकाही होत असतात. अनेकदा थंबनेलमध्ये चुका झालेल्या आहेत, काही फोटो चुकीचे लागलेले आहेत, काही टायटलमध्ये, काही लिहिण्यामध्ये चुका झालेल्या आहेत, कधी काही टायटलमध्ये, कधी हॅशटॅग लावण्यामध्ये, कधी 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 टायटलच नसतं व्हिडिओंना. कधी कधी माझे मित्र फोन करून सांगतात की संग्राम असं असं झालं आहे, सर असं असं झालं आहे, मला असे लोकं सांगतात. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी तुम्ही समजून घेता आणि समजून घेऊनसुद्धा मला तुम्ही फार सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी अत्यंत ऋणी आहे तुम्हा सर्वांचा. आणि यापुढेही अशाच प्रकारे तुम्ही मला सहकार्य कराल अशी अपेक्षा बाळगतो. काही तुमच्याकडच्या काही अपेक्षा असतील तर ते मला नक्की कळवा. आणि विशेष म्हणजे माझा एकच नंबर आहे, तो मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा पाहायला देतो. आणि यामध्ये मला विशेष खास करून सांगायचं झालं ते मला नंतर कळलं की मी असं सुद्धा केलं आहे. माझ्या व्हिडिओच्या खाली जी काही पट्टी चालत असते त्याच्यामध्ये एक नंबर आहे, संकटकालीन मदतीसाठी संपर्क करा. तर माझ्या एका ज्येष्ठ मित्राने मला सांगितलं मार्गदर्शकाने की बाबा संग्राम, तुझ्या खाली मला बाकी काही आवडो न आवडो किंवा मग काही आवडलं जरी असेल तर सगळ्यांपेक्षा जास्त कुठली एखादी गोष्ट आवडली असेल तर तुझ्या खाली जे काही कॉमेंट असते त्या पट्टीमध्ये तू असं लिहिलं होतंस की संकटकालीन मदतीसाठी. म्हणजे कुठलंही एखादं सॅटेलाईट चॅनल जे आहे ते मुंबई दिल्लीवरून चालतं, तिथं कुठलाही त्यांच्याशी जर संपर्क साधायचं म्हटलं तर शक्यच होत नाही सामान्य माणसाला, आणि तिथं कधी जमणार. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तू चक्क तुझा नंबर लिहून दिला आहेस की संकटकालीन मदतीसाठी संपर्क साधा. आणि खरं आहे ते, मी नंबर दिलेला आहे आणि तो नंबर मी फोन उचलतो. दिवसामधून जवळजवळ 100 ते 200 फोन मी उचलतो. ज्यांची ज्यांची मदत करता येऊ शकते अशा लोकांची मदतसुद्धा मी करतो. या सगळ्या गोष्टी आहेत आणि परखडपणे स्पष्टपणे बोलण्याची मला सवय लागलेली आहे आणि त्याचीच की काय ही परतफेड, ही पावती म्हणजे 3 लाख लोकांनी आपण सर्वांनी मला सहकार्य केलेलं आहे. माझं आद्य कर्तव्य आहे की मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करू, तुमचे ऋण व्यक्त करू. खरं तर हे सगळे तुमची परतफेड किंवा मग तुमचे ऋण व्यक्त करण्यासाठी, तुमची परतफेड, तुमचा जो काही माझ्यावर उपकार आहे ते फेडण्यासाठी मी फार कमी पडत असेल कदाचित आणि फेडूही शकत नाही अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. या सगळ्या काळामध्ये तुम्ही मला फार सहकार्य केलं आहे. परतीच्या काळामध्ये सहकार्य केलेलं आहे, ठाम राहिलेला आहात. काही लोकांनी उलटसुलट बोलले गेले, काही अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, यापुढेही आणला जाऊ शकतं. माझा समूह मोठा होत आहे म्हणून कोणी ट्रोल केलं जाऊ शकतं, कोणी मला बदनाम किंवा मग वेगळ्या काही गोष्टी केल्या जाऊ शकतात, मला खाली खेचण्यासाठी बऱ्याचशा काही गोष्टी केल्या जाऊ शकतात. त्या सगळ्या संकटाच्या काळामध्ये आपण सोबत राहाल अशी आशा मनामध्ये बाळगून या ठिकाणी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मराठी महाराष्ट्र समूहाच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.